वारी वारी किती आहे?
आता सॅटर्डे संडेची ही पहिली वारी आहे आणि तशी आम्ही सायकलिंग करताना आम्ही आधी येत होतो तेव्हा गेल्या 3 वर्षापासून येताना दरवेळेस यावेळेस आयोजन अत्यंत उत्कृष्ट केलं आहे, नियोजनबद्ध केले आहे. त्याच्यामुळे आयोजकांचे लातूर आणि पंढरपूर सायकलिस्टच्या मनापासून आभार. सॅटर्डे संडे ग्रुपकडनं तुमचं मनापासून कौतुक. कुठेही गोंधळ नाही, गोंधळ नाही, काहीतरी पडापडी नाही, काही नाही. अतिशय छान केलेलं आहे. सॅटर्डे संडेला सॅटर्डे संडे अतिशय सुंदर नियोजन, कुठेही गोंधळ नाही.
म्हणजे नियोजन अतिशय सुंदर केलेलं आहे आणि नियोजन सॅटर्डे संडेलाच आहे आज. हे एक वैशिष्ट्य आहे, सॅटर्डे संडे ग्रुप आहे.
हा,
ओके, ठीक आहे. जगात भारी
जगात भारी सायकल वारी.
सायकल वारी. Okay, good morning Truptida.
Good morning.
Ramakrishna Hari.
Ramakrishna Hari.
हा, नाशिककरांनी आहे ना हे या सायकल वारीचं एक रोपटं लावलंय, बरोबर आहे ना?
हा
बैजल साहेबांनी त्यांच्या आईच्या स्मरणार्थ वारी सुरू केली आणि त्याची सुरुवात झाली वारीला. हे अखिल महाराष्ट्र पंढरपूर सायकल संमेलन इथं संपन्न होते. खूप आनंद आहे, खूप प्रचंड उत्साह आहे सर्वांच्या मध्ये आणि जवळ 3500 पेक्षा जास्त सायकलिस्ट आहेत. आपण नाशिकवरून आलाय तर
हा, आम्ही नाशिकवरनं सॅटर्डे संडे ग्रुपवरनं आलेलो आहोत.
हा, तर बोला, बऱ्याचशा ऍक्टिव्हिटी वगैरे आणि राबवल्या जातात. नाशिकचा फार मोठा ग्रुप आहे याच्यामध्ये इन्व्हॉल्व्ह झालेला आणि खूप चांगला संदेश आपण देतो समाजाला.
हा, तर नाशिकच्या आम्ही सॅटर्डे संडे ग्रुपच्या सगळ्या जणी आलो आहोत. 120 आम्ही सायकलिस्ट आणि महत्वाचं सायकलिंग करणाऱ्या 30 लेडीज आमच्या सोबत आहे. या सगळ्या जणी सायकलिंग करत आहेत.
अच्छा,
नाशिकवरनं आम्ही सॅटर्डे संडे ग्रुपकडनं 120 सायकलिस्ट आलो आहे की जे ऍक्च्युअली सगळं पूर्ण छान प्रकारे सायकलिंग वगैरे करतात.
बऱ्याचशा ऍक्टिव्हिटी राबवतो आपण.
आणि आपण वृक्षारोपणाच्या ऍक्टिव्हिटी, मतिमंदांना मदत करणे, 12,500 आम्ही झाडं लावली आहेत वृक्षवल्लीच्या माध्यमातून गेल्या 10 वर्षापासून काम करतो.
अच्छा, बरोबर आहे.
मतिमंद मुलांसाठी, अनाथ मुलांसाठी सॅटर्डे संडे ग्रुप हा नेहमीच कार्यरत आहे.
एकंदरीत खूप छान वाटतंय आज.
आज अत्यंत उत्साहवर्धक वातावरण आहे आणि खूप छान वाटतंय.
बाबा, कसं वाटतंय
एक नंबर सायकल वारी अतिशय छान, मस्त मस्त, अतिशय छान केलं जातंय सगळं.
सायकल वारी? लय भारी भारी वाटतंय ना?
आणि सगळ्यात महत्वाचा हा जो काही उत्साह आहे, एका वेळेस 3500 पेक्षा जास्त सायकलिस्ट जे एकत्र आलेले आहेत. लातूरने अत्यंत आयोजकांनी इतकं लातूरच्या आयोजकांनी इतकं सुंदर आयोजन केलं आहे. पंढरपूर आणि लातूर सायकलिस्टच्या मनापासून कौतुक. आयोजकांनी खूप सुंदर आयोजन केले, कुठेही गर्दी नाही, धावपळ नाही, व्यवस्थितपणा. हे आहे या वारीचं वैशिष्ट्य.
ओके, वारीचं वैशिष्ट्य. ओके
आणि लेडीज मॅक्झिमम संख्येने आले, हे आहे सॅटर्डे संडेचं वैशिष्ट्य.
ओके, जगात भारी.
आणि एक नंबर केलेले वारी. जगात झाली आपली पंढरपूरची वारी, सायकल वारी.
धन्यवाद, धन्यवाद. सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. माईकला आवाज द्या, माईकला आवाज द्या थोडा. 4 सेकंद एकदा हात वर करूया, दोन्ही हात वरती करूया, आपापली सायकल.